स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी पदभार स्वीकारलाय. कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, जे कोणी कायदा मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणार, पोलीस तक्रार घ्यायला टाळाटाळ करतील तर त्यांच्यावर कारवाई होणार, असा नूतन अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी इशारा दिलाय. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं. शहरात कायदा सुव्यवस्था बिघडू नये तसंच गडहिंग्लज विभागामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित आहे तीच पुढं सुरू राहील. जे कोण कायदा मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. तडीपार केलेले आरोपी शहरात दिसले तर त्यांच्यावरही कठोर कारवाई केली जाईल. मोक्यातून सुटलेले आरोपी जर कुणाला दमदाटी खंडणी मागत असतील तर त्यांच्यावरही कारवाई होईल. नागरिकांनी बिनदिक्कतपणे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी. पोलीस निरीक्षक ठाणे अंमलदार जर कुणी तक्रार घेत नसेल तर त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. शहरातली वाहतूक व्यवस्था सुरळीत केली जाईल. गर्दीच्या ठिकाणी पोलिसांची गस्त असेल. शहरामध्ये पेट्रोलिंग, नाईट पेट्रोलिंगवर भर दिला जाईल. सर्वसामान्य जनतेला भरोसा राहील असं पोलीस काम करतील. शहरातून वाहतुकीसंदर्भात संबंधित एक मोठी बैठक लवकरच घेतली जाईल. शाळा, महाविद्यालय या ठिकाणी जे टवाळगिरी करतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. निर्भया पथकाद्वारे अशांवर कारवाई करून गाड्या जप्त करून गुन्हे दाखल करण्यात येतील. अंमली पदार्थ सेवन करून जे आरोपी गुन्हा करतील त्यांच्यावर करडी नजर ठेवली जाईल आणि गुन्हे दाखल करण्यात येतील. शहरात मुख्य ठिकाणी अंमली पदार्थ, मावा, गुटखा विकणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. येणाऱ्या गणेशोत्सवासंदर्भात सर्वच पोलीस ठाण्याअंतर्गत बैठक घेऊन गणेशोत्सवाच्या काळात शहर कसं हाताळलं जाईल याचं मार्गदर्शन सूचना दिल्या जातील. शांततेत उत्सव पार पाडला जाईल. पोलीस हा सर्वसामान्य जनतेचा मित्रच आहे. तडीपार, हद्दपार, जामिनावर आलेले मोक्यातील आरोपींवर वचक ठेवला जाईल. त्यांच्यावर दत्तक योजना राबवली जाईल.
नमस्कार, मी आण्णासाहेब जाधव. नुकताच मी गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी या विभागाचा अपर पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. या परिसरातील नागरिक आणि हा जो गडहिंग्लज विभाग आहे येथील सर्व नागरिक हे शांतताप्रिय आहेत. त्यामुळं येथील कायदा सुव्यवस्था जी आतापर्यंत चांगली आहे ती अबाधित ठेवण्यासाठी पोलीस विभाग म्हणून आम्ही सर्व टीम म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीनं गुन्हेगारीवरती नियंत्रण आणणं आणि जे या ठिकाणी किरकोळ कारकोळ जे काही गुन्हे होत असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी घटना होत असतील तर त्यावरती पोलीस विभागाचं खूप बारकाईने लक्ष असेल, त्याच्यावरती कडक कारवाई करण्याचं धोरण त्या ठिकाणी असणार आहे. नागरिकांना देखील मी आवाहन करू इच्छितो की आपल्याला अशा कुठल्याही छोट्या मोठ्या घटना असतील किंवा काही आपल्या निदर्शनास येत असतील तर पोलीस विभागाशी आपण तात्काळ तसा संपर्क साधावा. पोलीस दल त्या ठिकाणी त्याची दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्याची काळजी घेईल. धन्यवाद.